आता हे आपलं उपोषण चालणार आहे, पूर्ण बेमुदत आमरण उपोषण आहे. यासाठी आपल्याला सर्व शेतकऱ्यांचं सहकार्य महत्त्वाचं आहे. कारण काय झालं, गेले कित्येक पिढ्यानपिढ्या या रस्त्याची दयनीय अवस्था खराबच होत गेलेली आहे. कित्येक पिढ्या इथं याच पद्धतीनं चाललं. हा जो रस्ता आहे हा ग्रामीण एक ग्रामा नंबर 19 असलेला रस्ता आहे, परंतु अजूनपर्यंत शासनाने प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. आणि आज अशी परिस्थिती आली की या नाल्यातून कुठल्याही शेतकऱ्याला जाता येत नाही, कुठलाही माल आपला नेता येत नाही, कुठलाही खत पाणी हे ते आपल्या शेत म्हणजे एकंदरीत सगळी संपूर्ण शेती करणं हे बंद झालेली आहे. तर ना इलाज तर प्रशासनाने ही चुकी एवढी मोठी करून ठेवली. प्रशासनाला वारंवार विनंती केली की बा हे असं काम करू नको, काम करू नका की हे बा हे चुकीचं होऊन राहिलं. ते त्यांनी त्यांची चुकी केली, त्याच्यामुळे हा भोग आपल्याला भोगावा लागून राहिला. त्यांच्या चुकीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होऊन राहिलं. तसेच आता आपल्याला या रस्त्यासाठी खंबीरपणे आपले मुख्य उपोषणकर्ता श्री संजय पंजाबरावजी पारे यांच्या पाठीशी खंबीरपणे आपल्याला उभं राहावं लागणार आहे. आणि आम्ही गेल्या एक महिन्यापासून प्रशासनाच्या पायऱ्या अशा झिजल्या, प्रत्येक प्रशासनाला, संबंधित प्रशासनाला निवेदन देण्यात आलं की आमचं हे एवढं जे आहे हे आम्हाला तात्पुरती व्यवस्था करून द्या, परंतु कुठल्याही अधिकाऱ्यांनी या बाबतीत गांभीर्य दाखवलेलं नाही. आणि या न दाखवलेल्या गांभीर्याचे परिणाम आज सर्व शेतकऱ्यांना इथं आमरण उपोषणाकरिता बसावं लागत आहे. तर आता इथून जे आमरण उपोषण आहे हे बेमुदत आमरण उपोषण आहे. इथून जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत इथून हे मुख्य उपोषणकर्ता संजय पंजाबरावजी पारे आणि त्यांच्यासोबतचे सर्व शेतकरी हे इथून हटणार नाहीत, हलणार नाहीत, हे आमचं आता ठाम मत झालेलं आहे. कोणाला काही बोलायचं असेल तर त्यांनी आपले शब्द मांडावे.
बोलताच नाही येत म्हणते तो.
या काका, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
<coughs>
तुम्ही घ्या बरं.